ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण पूर्वेचे आमदार गणपत गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त आज विविध कार्यक्रमांचं आयोजन कल्याण पूर्वेत करण्यात आलं असून नगरसेविका इंदिरा तरे आणि समाजसेवक नितीन तरे यांच्या प्रभागात देखील गणपत गायकवाड यांच्या दीर्घायुष्यासाठी गावदेवी मंदिरात होमहवन करण्यात आलाय. यावेळी त्यांच्या धर्मपत्नी सुलभा गायकवाड या उपस्थित होत्या. तसेच माणेरे गाव आणि आशेळे गावच्या मुख्य रस्त्यावर साफसफाई अभियान राबवण्यात आलं. यावेळी मोठ्या संख्येने भाजप कार्यकर्ते आणि गावकरी उपस्थित होते. दरम्यान गणपत गायकवाड यांनी पुन्हा जनतेत येऊन नागरी सेवा कराव्यात अशी इच्छा येथील नागरिक व्यक्त करतायत.
सर्वप्रथम आम्ही कल्याण पूर्वचे लाडके आमदार गणपत शेठ गायकवाड यांना वाढदिवसाच्या सर्व नागरिकांकडून लाख लाख शुभेच्छा. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त आशेगाव गावदेवी मंदिर येथे समस्त आशेगावचे भाजप पदाधिकारी आणि तसेच आमदार गणपत शेठ गायकवाड यांचे समर्थक यांनी सगळ्यांनी मिळून एक होम हवनचा कार्यक्रम आयोजित केला होता. तो यासाठी केला होता का आमच्या दादांची तब्येत ही सुदृढ राहो, व्यवस्थित राहो आणि ते लवकरात लवकर आमच्यामध्ये सामील व्हावं यासाठी आम्ही होम हवनचा कार्यक्रम केला होता. तसेच याच कार्यक्रम आमदार गणपत शेठ गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त पूर्ण प्रभागामध्ये वेगवेगळे कार्यक्रम होत असतात. त्याचाच एक भाग म्हणून आम्ही स्वच्छता अभियान इथे राबवण्यात आलेला आहे आणि मोठ्या संख्येने इथे आशेचे कार्यकर्ते, दादांचे समर्थक जमलेले आहेत आणि स्वच्छता अभियानाचा कार्यक्रम पार पाडण्यात आलेला आहे.
आमदार गणपत शेठ गायकवाड, कल्याण पूर्व एकशे बेचाळीस विधानसभा. आज चौदा जून हा आम्हा सर्व कार्यकर्त्यांसाठी एक पवित्र दिवस आम्ही मानतो, कारण या दिवसाला आई तिसाई मातेने, गणपती बाप्पाने, हरेक देव धर्माने एक असा व्यक्ती जन्माला दिला की त्या व्यक्तीने गोरगरिबांसाठी धावपळ करणं, लोकांच्या आरोग्याची काळजी करणं, गोरगरिबांना इतर जाणं, कुठल्या संकटाला जाणं, कुठल्याही परिस्थितीला उभं राहणं म्हणजे सन्मान्य गणपत शेठ गायकवाड. आज त्यांचा जन्मदिवस आहे आणि मी सर्व भाजप कार्यकर्त्यांतर्फे व गावकऱ्यांच्या सर्व तर्फे सन्मान्य आमदार गणपत शेठ गायकवाडांना वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा देतो आणि त्यांना उदंड आयुष्य लाभो अशी गावदेवी मातेच्या पण चरणी प्रार्थना करतो. आणि गावदेवी मातेकडे जे होम हवन आम्ही केलं आज आषाढीमध्ये, की दादांचं उदंड आयुष्य लाभो, लवकरात लवकर दादा आम्हा सर्वांमध्ये उपस्थित व्हावं अशा आईच्या चरणी आम्ही साकडं घातलेलं आहे. परंतु या परिस्थितीमध्ये जे आमदार गणपत शेठ गायकवाड यांच्या धर्मपत्नी आहेत, जे सुलभाताई गणपत शेठ गायकवाड यांनी जे कार्य त्यांचं सांभाळलं आहे ते फार कौतव्यशाली आहे. मी एवढंच सांगतो आईला आज सुलभाताईंना ही ताई जोपर्यंत दादा येत नाही तोपर्यंत कुठलाही कार्यकर्ता गावाच्या सेवेसाठी कमी पडणार नाही आणि तुम्हाला कुठेही असं वाटणार नाही की कुठेतरी गावाचं काम कमी होत आहे. आम्ही जोमाने काम करू. तुमचा आशीर्वाद आमच्या संगती आहे, गणपत सेठचा आशीर्वाद आहे आणि अशा सर्व परिस्थितीमध्ये आम्ही सुलभाताई बरोबर आहोत आणि काम जोमाने करू. येणाऱ्या निवडणुकीमध्ये सन्माननीय आमदार गणपत सेठ गायकवाड चौथी वेळ आम्ही आमदार बनू आणि मंत्री पण बनू हे आम्ही शपथ खाऊन सांगतो. या गावातनं जास्तीत जास्त मेहनत करू, इतर गावात करू. आहे गणपत सेठ गायकवाड यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. एकाच वादा, एकाच वादा.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.